शहादा शहरात भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त सोमवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विविध शासकीय व निमशासकीय कार्यालयांमध्ये उत्साह, शिस्त आणि देशभक्तीच्या जल्लोषात ध्वजारोहण सोहळा पार पडला. शहादा येथील पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील यांच्या हस्ते तर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. पंचायत समिती व नगरपालिकेत लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजित पाटील यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करताना उपस्थितांनी जोरदार घोषणा देत वातावरण भारावून टाकले. शहाद्यातील नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारत तथा तहसील कार्यालयाच्या प्रांगणात सकाळी सव्वा नऊ वाजता शासकीय ध्वजारोहणाचा मुख्य सोहळा पार पडला. या सोहळ्यात सहाय्यक जिल्हाधिकारी कृष्णकांत कणवारिया यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नवनियुक्त तहसीलदार संभाजी पाटील, नगराध्यक्ष अभिजित पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशाच्या संविधानिक मूल्यांचा जयघोष, राष्ट्रध्वजाला मानवंदना आणि देशभक्तीपर घोषणांनी शहाद्याचे आकाश दुमदुमून गेले. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने लोकशाही, एकता आणि राष्ट्रसेवेचा संदेश देत शहाद्यातील सोहळे अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडले.